अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक भक्तांचा आवडीचा वार म्हणजे गुरुवार. कारण गुरुवारी कोणी स्वामी सेवा करतं तर कोणी दत्त सेवा करतं, कोणी गजानन बाबांची सेवा करतं तर कोणी साईबाबांची सेवा करतं. एवढंच नाही तर प्रत्येक भक्ताला जर कोणतेही शुभ कार्य करायचे असेल तर त्याला गुरुवारच दिसतो. तर मंडळी, गुरुवारी घरातील महिलांनी काही स्वतःमध्ये बदल करून काही सेवा केल्या तर आयुष्याचं सोनं होतं. आयुष्यात आपल्याला सकारात्मक परिणाम बघायला भेटतात. तर मंडळी, गुरुवार म्हटलं आणि स्वामी भक्त जर असेल तर तो दर गुरुवारी केंद्रात जातोच. अगदी केंद्रात जाणे, स्वामींच्या आरतीला हजर असणे ती सुद्धा एक सेवाच. पण नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करणं, नकारात्मक ज्या काही गोष्टी असतात आपल्या घरात त्यांना बाहेर काढणं, या छोट्या छोट्या तोडग्यांमधून, छोट्या छोट्या उपायांमधून घरात सकारात्मकता येते. आणि तेच आज आपण जाणून घेऊ की गुरुवारी कोणते उपाय करायचे. तर मंडळी, आपण प्रत्येक महिला काही ना काही उपाय करतच असते, पण गुरुवारी कोणाला वेळ भेटतो तर कोणाला नाही भेटत. पण माझ्या अंदाजाने प्रत्येक स्त्रीने गुरुवारी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे करायलाच हवे. कारण नकारात्मक ऊर्जेपासून हळदीचे लेपन केल्यामुळे संरक्षण होते. हळद ही अत्यंत सात्विक आणि शुद्ध करणारी वास्तू मानली जाते. दार हे घराचं प्रवेशद्वार असल्यामुळे हळदीचा लेप लावल्याने नकारात्मक शक्ती, दुष्ट किंवा अशुभ स्पंदनं आत येत नाही अशी मान्यता आहे. ऊर्जेचं शुद्धीकरण होतं, म्हणजेच हळदीमध्ये नैसर्गिक कंपनशक्ती असते. ती घरात येणाऱ्या ऊर्जेला सकारात्मक बनवते आणि वातावरण शांतीपूर्वक ठेवते. हीच कारणं आहेत की मंदिराच्या प्रवेशद्वारालाही हळद कुंकवाने सजवतात. तर मंडळी, वास्तुशांतीसाठी उपयोगी असलेली ही हळद वास्तुशास्त्रानुसार हळद ही शुक्र आणि गुरुग्रहाशी संबंधित शुभ द्रव्य आहे. दारावर हळद लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य वाढतं असं मानलं जातं.
धार्मिकदृष्ट्या बघायला गेलं तर भारतीय परंपरेत हळद ही मंगळ आणि शुभत्वाचं प्रतीक आहे. म्हणून लग्न, गृहप्रवेश, पूजा आणि गुरुवार तसेच शुभ दिवशी दाराला हळद लावणं हे शुभ मानलं जातं. म्हणजेच घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश होतो आणि लक्ष्मी दर गुरुवारी किंवा आपण शुभ दिवशी प्रत्येक महिन्यातल्या काही दिवशी हे आपण हळदीचे लेपन केल्याचे काही उपाय कंटिन्यू करत राहिलो तर देवी लक्ष्मीचा वास हा आपल्या घरात आढळतो, लक्ष्मी स्थिर होते. त्याचबरोबर दारावर लावलेली हळद पाहूनच घरात येणाऱ्या व्यक्तीला एक सकारात्मक आणि पवित्र भाव येतो. जर कोणी घरात नकारात्मक विचार घेऊन प्रवेश करत असेल तर त्याचे आपोआप विचार सकारात्मक व्हायला लागतात. ही गोष्ट मनाला शांत करते आणि घराचं वातावरण आनंददायी बनते. त्याचबरोबर हळद ही जंतुनाशकसुद्धा आहे. हळद ही नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे. दाराची चौकट किंवा लाकूड यावर हळदीचं लेपन केल्याने बुरशी, कीटक किंवा जंतू वाढत नाही आणि त्यामुळे घर स्वच्छ आणि आरोग्यदायी राहतं. आता हा झाला उमरटाचा म्हणजेच हळदीच्या लेपनाचा उपाय. पण गुरुवारी स्वामींची सेवा केल्याने आपल्याला आशीर्वाद, समाधान आणि जीवनात स्थैर्य मिळतं. चला आपण जाणून घेऊयात घरच्या घरी ही सेवा आपण कशी करू शकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर मंडळी, सकाळी उठल्या उठल्या शुचिर्भूत होऊन तुळशी किंवा देवघर साफ करताना आपण सकाळी स्नान करून स्वामी समर्थांच्या प्रतिमेला किंवा मूर्तीला आपण अभिषेक करू शकतो. कारण कित्येक महिला अशा आहेत, म्हणजे शंभरपैकी नव्वद टक्के महिलांना अगदी रोजच्या रोज स्वामींचा अभिषेक किंवा आपलं देवघर साफ करायला होत नाही, प्रत्येकाला अभिषेक करायला जमत नाही. म्हणून निदान गुरुवारी तरी आपण अभिषेक करूच शकतो आणि स्वामींच्या प्रतिमेला किंवा पादुकांना आपण ज्यावेळी अभिषेक करतो, अभिषेक नंतर गंध, फूल आणि दीप अर्पण करून ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र किमान अकरा वेळा तरी आपण जप करायला हवा. शक्य असल्यास नारळ आणि केळीचा नैवेद्य दाखवल्यास अतिउत्तम, कारण पिवळं फळ, पिवळं फूल हे स्वामींना अतिप्रिय आहे. आणि शक्यतो गुरुवारी जे व्रत जे लोक व्रत पाळतात त्या लोकांनी कांदा लसूण वर्ज्य केला तर अतिउत्तम.
कित्येक महिला अशा असतात की ज्यांना रोजच्या रोज नैवेद्य द्यायला जमत नाही, पण त्यांनी गुरुवारी नैवेद्य तरी दाखवावा आणि जेवण बनवताना, नैवेद्य ठेवताना स्वामींचं नामस्मरण हे आपण करायलाच हवं. स्वामींना साधं पण प्रेमाने केलेलं अन्न हे अतिप्रिय आहे. आपण स्वामींना जो नैवेद्य ठेवतो तो आपण आपल्या कुटुंबियांनाही थोडा थोडा वाटा. त्याने घरातील एकता, प्रत्येकाच्या मनात दुजाभाव न होता एकता वाढते, कटुता संपते आणि घरात शांतिप्रिय प्रेमपूर्ण वातावरण राहतं. त्याचबरोबर दुपारी आपण शांतपणे बसून श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय तरी वाचावे. तीन नाही जमत तर एक तरी अध्याय नक्कीच वाचू शकतो. आणि गुरुगीता, तारक मंत्र यांचा जप आपण करू शकतो. शक्य असल्यास एका दिव्याजवळ ध्यानधारणा करून आपण फक्त पाच मिनिटं तरी आपल्या स्वामी सेवेसाठी काढू शकतो. इतर दिवशी तर आपल्याला जमत नसेल तर निदान गुरुवारच्या दिवशी आपण स्वामी समर्थांची, दत्त महाराजांची आपण आरती तर बोलूच शकतो, जेणेकरून आपल्या घरात, घराच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गुरुवार हा गुरुतत्वाचा दिवस आहे, म्हणून प्रत्येक गुरुवारी स्वामींची ही सेवा केल्यास मन शांत होतं, मार्ग सुकर होतो, मार्गात आलेल्या अडचणी त्या दूर होतात. आपण हे सर्व आपल्या श्रद्धेने मनापासून केले तर हाच खरा स्वामींना अभिषेक आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.